आज साताऱ्यातील नगरपरिषद शाळेतील विद्यार्थी पटसंख्या वाढावी म्हणून मुख्याध्यापक व शिक्षकांनी घेतलेली मेहनत व तळमळ दिसून आली. येथील ज्ञानगंगा विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक सहामध्ये खास नागपंचमीचा मुहूर्त साधत विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी व प्रभागातील महिलांसाठी खेळ पैठणीचा हा होम मिनिस्टर आधारित कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्षा रंजनाताई रावत या उपस्थित होत्या. नगरपरिषद शाळांची घटती पटसंख्या आणि इंग्रजी माध्यमांकडे पालकवर्गाचा वाढता लोंढा पाहता शाळेत विद्यार्थी संख्या कमी होत असताना आपणही इंग्रजी माध्यमातील शाळापेक्षा कमी नसून कणभर जास्तच आहे हे दाखवण्याची गरज आज या शाळांना आहे. म्हणूनच प्रभागातील नागरिकांशी जास्तीत जास्त संवाद वाढावा, त्यांना शाळेबद्दल प्रेम आणि विश्वास वाढावा, पर्यायाने विद्यार्थी वाढावेत म्हणून मुख्याध्यापक नंदकुमार वाघमारे यांनी आपल्या सहकारी शिक्षकांसोबत या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमास प्रभागातील दोनशे ते अडीचशे महिलांनी उपस्थिती लावत कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळीची खेळ पैठणीचासाठी विविध खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. पहिल्या तीन क्रमांकांना शाळेतर्फे बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांकास पैठणी, द्वितीयसाठी प्रेशर कुकर आणि तृतीय क्रमांकास भांड्याचे सेट देण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक नंदकिशोर वाघमारे, त्याचबरोबर किरण चोरगे सर, किरण बकरे सर, लता घनवट, अविनाश कापसे सर आणि हिना मनेर मॅडम यांनी हा कार्यक्रम यशस्वी करत पुन्हा आपल्या वेगळेपणाचा ठसा उमटवला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.
नमस्ते, मी मुख्याध्यापक नंदकिशोर वाघमारे, नगरपालिका शाळा क्रमांक सहा, सातारा. आज भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मामधील सर्वात मो श्रावण महिन्यातला पहिला सण आहे नागपंचमी. या नागपंचमी सणानिमित्त आज खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा या ठिकाणी मी आयोजित केलेला होता. यासाठी स वॉर्डमधील सर्व पालकांना गेले दोन तीन दिवस आम्ही निरोप दिलेला आहे आणि शाळेचा पट दिवसेंदिवस घसरत आहे, म्हणून मला काहीतरी युक्ती लढवावं लागेल म्हणून हा एक मोठा इव्हेंट मी या ठिकाणी केला. प्रत्येक पालकांनी खाजगी शाळेत जाणारी किंवा आजूबाजूच्या मैत्रिणी किंवा ज्यांची पाच वर्षाची मुलं आहेत, जास्त पालक आपल्या शाळेत आल्याच्यानंतर भविष्यामध्ये आपल्या शाळेतला पट हा वाढणार आहे, याची पब्लिसिटी होणार आहे, म्हणून हा एक छोटासा माझा प्रयत्न होता. यासाठी आपण पै खेळ पैठणीचा केलेला होता. यामध्ये संगीत खुर्ची, चेंडू बास्केटबॉलमध्ये टाकणे, त्याचबरोबर कपाचे पिरॅमिड करणे अशा प्रकारे चार ते पाच गेम खे घेतलेल्या होत्या आणि यामधून फायनल जो येईल त्याला पैठणी बक्षीस दिली. जो दुसऱ्या क्रमांकाला त्याला आम्ही प्रेशर कुकर बक्षीस दिला आणि तिसऱ्या क्रमांकाला आम्ही पातेल्याचा सेट बक्षीस दिला. याच्यामुळं आमच्या शाळेला पालकांचं सहकार्य खूप लाभलेलं आहे आणि कमीत कमी दोनशे ते अडीचशे पालक या ठिकाणी आज शाळेमध्ये उपलब्ध होऊन या सणाचा आनंद घेतला, आम्हाला सहकार्य केले. शाळेचं उत्तरोत्तर प्रगती अशीच आमची राहणार याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.